महिलांनो, तुम्ही खेड्यागावातून असाल किंवा शहरातून असाल तरी तुम्ही हा व्यवसाय करू शकता, कारण की हा व्यवसाय असा आहे की जो बारा महिने चालतच असतो, पण सीझन प्रमाणे जे मार्केटिंग चालत असतं ना मंडळी, खूपच चांगलं. आता रक्षाबंधन जवळजवळ येणारच आहे, मग तुम्ही एक दीड महिन्यापासून जर सुरुवात केली किंवा तुम्ही स्टार्टअप केलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण की तुम्हाला या ठिकाणी सिल्क साड्या खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळत असतात. पण अट एवढीच असते की आपल्याला घ्यावं लागतं बल्क वाईज, कमीत कमी पंचवीस हजारात आपला जो व्यवसाय आहे तो स्टार्ट करावा लागतो. या ठिकाणी तसेच काहीतरी मी आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन घेऊन आलेली आहे, खूप सुंदर आणि छान म्हणजे रक्षाबंधन स्पेशल कलेक्शन घेऊन आलेली आहे. पण त्याच्यासाठी जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. महिलांनो, तुमच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे. आता रक्षाबंधन जवळजवळ येत आहे, तर मग त्याच्यासाठी जर तुम्ही बिझनेस स्टार्ट केला तर तुम्हीच फायद्यात पडणार आहात. कसं माहिती का, या ठिकाणी तुम्ही बघू शकता टेबलावर खूप सुंदर आणि छान छान मी या ठिकाणी तुमच्यासाठी काठापदराचं कलेक्शन घेऊन आली आहे. त्यामध्ये मोठ्या बॉर्डरचं असणार आहे, छोट्या बॉर्डरचं, त्याच्यासोबत तुम्हाला प्लेन साडी सुद्धा या ठिकाणी मिळून जाणार आहे. या ठिकाणी अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला टोटल होलसेल प्राइस मध्ये कलेक्शन मिळत असतात. जसं आपण एक पहिलं कलेक्शन बघणार आहोत, यामध्ये ब्ल्यू आणि पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. AjmeraFashion एक ब्रँड असा आहे की ह्या ठिकाणी तुम्हाला total women's wear, kids wear आणि मेन्स वेअरचे कलेक्शन मिळत असतात. साड्यांमध्ये आपण जसं प्रकार बघायला जर गेलो तर साड्यांमध्ये जसं तुम्ही बघू शकता ही सॉफ्ट सिल्क मध्ये खूपच सुंदर ही साडी मिळून जाणार आहे आणि त्यावर तुम्हाला सिक्वेन्सचं ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर जी आहे सर्व्हिस एकदम प्रॉपर, म्हणजे की नात्यासोबत, एक विश्वासाच्या नात्यासोबत तुम्हाला सर्व्हिस दिली जाते. इथे आल्यानंतर तुम्ही फक्त सांगा की तुमचा नवीन व्यवसाय आहे, तुम्हाला स्टार्टअप करायचा आहे, आम्हाला अशाच पद्धतीने कलेक्शन लागतील तर तुम्ही तशाच पद्धतीने कलेक्शन घेऊन जाऊ शकता. हे बघू शकता प्लेन मध्ये आहे पण खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे, कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे. जेव्हा ही साडी वेअर करतो ना तेव्हा खूप सुंदर दिसते आणि ज्याच्यावर तुम्ही ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये वेअर करताना मग ती साडी खूप सुंदर दिसते की आणि प्रत्येक महिलेला वाटत असतं की रोजच आम्हाला नवीन कलेक्शन हवे, रोजच नवीन कलेक्शन आपल्याला अपडेट करावे लागतं. जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर त्या ठिकाणी आपले दुकान आपण कसे ठेवत आहोत याच्यावर सुद्धा डिपेंड असतं. मंडळी काय असतं ना, सर्वात आधी जेव्हा दुकानात आपल्या जेव्हा ग्राहक येतं, कस्टमर येतं, तेव्हा ते तुमच्याकडून डिमांड करण्या अगोदर ते आपलं पूर्ण दुकान बघत असतं की तुम्ही दुकानात कसं सेटअप केलेलं आहे किंवा त्याच्या त्याच्याकडून तुम्हाला पॉझिटिव्ह वाइब्स मिळेल का. कस्टमरला असं वाटते की या ठिकाणातून आम्हाला प्रॉपर आम्ही जे डोक्यात घेऊन आलेलं आहे जे प्रॉडक्ट ते या ठिकाणी मिळेल का. मग तुम्हाला तसे प्रॉडक्ट ठेवण्यासाठी एका ब्रँड सोबत जुळणं खूप महत्वाचं आहे. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आणि वेगळं कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला हे डिझायनर पीस या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर मंडळी तुम्हाला एकच सांगते मी, तुम्ही ऑनलाईनचं सुद्धा एक वेबसाईट चालू करून हे सर्व कलेक्शन ऑनलाईनवर सेल आउट करू शकता. मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट अशा वेगवेगळ्या वेबसाईटवर तुम्ही आपला एक प्लॅटफॉर्म बनवून सेल आउट करू शकता. मंडळी इथे भरपूर कलेक्शन आहे पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं बिलकुल शक्य नाही होत, म्हणून तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला.
Surat station पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला AjmeraFashion मिळत असतं. कलेक्शन दाखवायला खूपच आहे, पण जर तुम्हाला पूर्ण माहिती घ्यायची असेल, पूर्ण कलेक्शन अजून बघायचे असेल तर स्क्रीनवर मी नंबर देते आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.